राष्ट्रवादीकडून गैरसमज पसरवले जातात की मला फक्त अजित पवार यांना हरवायचं आहे मी शरद पवार यांचा माणूस असल्याचं सांगितलं जातंय मी लढतोय ते जिंकण्यासाठी लढाई पवारांच्या विरोधात आहे ही लढाई खूप मोठी आहे सुनील तटकरे म्हणतात की शिवतारांची स्क्रिप्ट कोण लिहून देतं त्याला मी सांगतो आता शरद पवार आणि अजित पवार यांना देखील माहिती आहे विजय शिवतारे कोण आहेत या रावणाचा वध करण्यासाठी बापू ठाम आहे माझ्या माणसानं त्रास दिला जातोय अजित पवारांनी खूप पाप केलेत अख्ख्या राज्याला या हा ग्रामीण दहशतवाद हा शब्द माहिती पडेल सत्तर वर्षात त्यांनी केलं काय फक्त घुसले यांनी फक्त घुसखोरी केली ईस्ट इंडिया कंपनी आहे ती गेली आता पवारांनी कंपनी आणली शरद पवार आणि अजित पवार म्हणजे एक राक्षस आणि दुसरा ब्रह्म राक्षस दोघांचा खात्मा करायचा यांनी प्रचंड अन्याय केलेत कपटकारस्थानी पवारांनी अनेकांना संपवलंय आता यांना बाजार दाखवण्याची वेळ आली बाबांनी सगळी माहिती दिली बुधवार फक्त एक आठवण कोण येऊ शकतो दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की विजय बापू शकतो नाही ना अगदी प्रवेशाला आपण मुंबईला गेलो तेव्हापासून जी सुरुवात झाली ती निवडणूक जिंकून रिझल्ट लागेल पण बावीस ऑक्टोबर पर्यंत प्रचंड लढाई उत्साह जो त्यावेळेस होता आणि त्या पण एक जिंकली मी तुम्हाला सांगतो आजचं हे चित्र पाहून आणि गावोगाव मी फिरतो आहे शंभर टक्के विजयी कुठे मध्ये अरे बापू तुमची विधानसभा सेव्ह करून घ्या तुम्ही आणखी काय करायचं घ्या अजित पवार यांचा शब्द घ्या अजित पवार तुमच्यासाठी निवडून आणण्यासाठी शब्द घेतली म्हणजे बघण्याचा शब्द <laughs> अरे माझ्या पाठीमध्ये एवढी मोठी जनता आहे मला काय अर्ज आहे तुमच्या नेत्यांना राजू शेट्टी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन अपक्ष लढतात येतात आमच्या ते बच्चू कडून येतात लोकांबरोबर राहिलं लोकांसाठी लढलं स्वार्थ काय नाही तर लोक तुमच्यावर राहतील आणि लोकशाहीमध्ये कसली भीती बांधण्याची का म्हणून मित्रो एवढं आपल्याला एवढ्यासाठी प्रचंड अन्याय केले त्यांनी बापूसाहेब फेरे हे त्यांचा नेता आता सगळी शेवटी दोन दोन कोणाची लेखन पण अजूनही सगळ्या महाराष्ट्रभर जे आज दहा दिवस चाललाय त्याच्यामधून पुन्हा सगळी शेवटी त्या बारामती लोकसभा मतदारसंघातील आपल्या सूत्र पुन्हा तसंच मला दिसत आणि म्हणून गावागावातून आज संभ्रम काय करते राष्ट्रवादी एकभ्रम करते पहिला पवारांवर खूप खुन आणि म्हणून अजित पवारांना पाडण्यासाठी विजय शिवतारे उभे गैरसमज असा केला जातो राष्ट्रवादी विरोध कि वैयक्तिक खुन्नस म्हणून अजित पवारांना पाडण्यासाठी विजय शिवतारे उभे आहेत आणि काही ठिकाणी तर असा प्रचार केला जातोय की विजय शिवतारे म्हणजे शरद पवारांचे हस्तक झाले की काय सुनील तटकरे परवा बोलले की विजय शिवतारे जी स्क्रिप्ट वाचतात ती कोणी आहे आता त्याला मी सांगितलं अशा प्रकारचा सा नालायकपणा पुरंदरची माते आणि करेचं पाणी कधीच करणार नाही विजय शुरूकाली नाव महत्वाचं नाही ही लढाई मी प्रत्येक ठिकाणी सांगत आलो आहे हिलावर लढाई प्रस्थापित झोंडूशाही घराणेशाही पवारांची त्याच्या विरुद्ध जनसामान्यांची लढाई सर्वसामान्य मतदारांची लढाई यांचं प्रतिनिधित्व विजय शिवंकाली होत दो आहे नाव विजय शिंकर या म्हणून लढाई पुढा विरुद्ध आहे पवार यांच्या विरुद्ध लढाई छोटी नाहीये लढाई मोठी आहे पण लक्षात घ्या आम्हाला वारसा आहे त्या रक्ताचा मोगलांचा प्रचंड एवढं मोठं साम्राज्य देशात मोगलांच्या विरुद्ध बोलला की त्याची मान कापायची किंवा त्याला द्यायची अशी भीती असताना सुद्धा या पुरंदरने अनेक योवानांचा खात्मा केलाय परवा बोलता बोलता त्या मला त्या राष्ट्रवादीचा कोण बापू वेगळे कोणतरी त्याने होलमारा केले मुंबईला जाताना म्हणणे

त्याला मी सांगितलं अरे बापू अलू त्या अजित पवारने गोळीबार केला शेतकऱ्यांना गोळ्या घातल्या थंड रक्ताच्या गप्पा राहिला हा आहे मान कापल्यानंतर सुद्धा पाचशे हवन कापल्याला हा पुरंदर आहे कुणाशी बोलतोय नादी लागायचं <laughs> शरद पवार नाही माहिती विजय शिंदारे काय अजित पवार नाही माहिती तुम्हाला तेवढी जास्त कल्पना नाही <laughs> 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 कधी कधी हवा करतात अरे बापूंची तब्येत ठीक ठीक आहे अरे बापूंची तब्येत ओपन आर्ट सर्जरी होऊन तीन वेळा महिन्यात आठवड्यातून डायलिसिस करत बापू एवढा आहे ना थंडाचा वध करण्यासाठी बापू बाप्पा आज टी वीला सुद्धा बातमी दिला ग्रामीण टेररिझम रुरल टेररिझम ग्रामीण भागातला दहशतवाद पवारांनी केलेला संपूर्ण महाराष्ट्रात आणि इथे देखील काय विजय बापूचा ऊस तोडायचा नाही <laughs> विकास सोसायटीतून तरी उलट उलट्या विचाराचा आपल्या असं करतो का काय ग्रामपंचायतला त्याला कर्ज द्यायचं नाही त्याला पाणी द्यायचं नाही त्याचा एखादा थकला बिपता थकला की त्याचा ट्रॅक्टर लगेच ओढून आणायचा त्याची कोणाची चांगल्या माणसाची पतपडी असेल तर ती त्या सांगून इन्क्वायरी लावायची त्यांना जाम करून टाकायचं अजितदाला केलेला पाप जर तेवढा विजय शूटेर स्ट्रॉंग नसता तर श्रीनाथ संस्था पंचेस वर्षांचा आबाची मेहनत शेवटच्या क्षणाला ही काढली काढली ऑर्डर झाली प्रशासक नेमा सहा वर्ष हवा आता निवडणूक लढू शकत नाही तिसऱ्या दिवशी फॉर्म भरायचे होते याच उद्धव साहेबांना असं ठणकावलं आबा होते गाडी पडत मोठी वगैरे रस्त्यात येऊन भेटले कोणी गेला होता अजित पवारांनी गेला होता बाळासाहेब पाटलांना सांगून ही हो। ग्रामीण दहशतवाद हा रुरल फेरिझम अख्ख्या महाराष्ट्राला आता हा शब्द माहीत पडेल जो राष्ट्रवादीने केलेला आहे सर्व ठिकाणी केली नेहमी सांगतो सकाळी शेतकरी उठला गायीची धार काढायला गेलो तर गायीच धार गायून तुम्ही या संस्था बोलल्या संस्थावरून भोकळ करून बसे द्यायला गेले की डेरी यांची शाळेत पोराला घेऊन चाललं की फटफटी फटफटी यांच्यावरून घेते शाळा यांचीच सत्तर वर्षात स्वतः काय केलं नाही परंतु सगळ्या ठिकाणी काही केलं नाही घुसले आणि म्हणून ही घुसखोरी मी सांगतोय ईस्ट इंडिया कंपनी परत गेली लंडनला आणि महाराष्ट्रात ही पवार कंपनी घुसली दिवाळीने रूल करत ढ्रक फोडली आणि म्हणून आता त्यांचा पापाचा डा भरलाय कुणीही सांगत असेल की मी शरद पवारांची मदत ठेवलं दोघेही तेवढेच एक राक्षस एक ब्रह्म राक्षस दोघांचा खात्मा करायचा